sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कासार्डे येथे सिलिका मायनिंग व्यवसाय सुरू असून या ठिकाणी दोन कंपन्यांना सिलिका वाळू उत्खनन परवानगी आहे. येथे सिलिका गौण खनिजाचे दोन लीज पट्टे मंजूर आहेत. या दोन कंपन्या काही सिलिका व्यावसायिकांना वाळूचा पुरवठा करत आहेत. या कंपन्यांच्या पासवर वेगवेगळ्या जमिनींवर अवैध पद्धतीने मोठ्या प्रमाणात सिलिका मायनिंगचे उत्खनन आहे. या संदर्भात दोन हजार एकोणीस सालात मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यांच्याकडून आतापर्यंत किती दंड वसूल केलात? इको सेन्सिटिव्ह असलेल्या नाग सावंतवाडीमध्ये सिलिका मायनिंगचे उत्खनन कसे होते? सुमारे चाळीस कोटीपेक्षा जास्त दंड केलेला आहे. मग तो वसूल केव्हा करणार? याबाबतचे निवेदन कणकवली तहसीलदारांना देण्यात आले आहे. कासार्डे मायनिंगमध्ये राजरोस सिलिका मायनिंगचे उत्खनन होत असल्याचा आरोप युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला.
नमस्कार. आठ ते दहा दिवसापूर्वी आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं आणि जो कासार्डेमध्ये सिलिका मायनिंग व्यवसाय आहे त्याच्या संदर्भात तक्रार त्या ठिकाणी आलेली होती आमच्याकडे आणि त्या संदर्भातलं एक निवेदन दिलेलं होतं. एक महसूल अधिकाऱ्यांची बैठक दहा दिवसापूर्वी या ठिकाणी झालेली होती या कणकवली येथील कार्यालयात आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सांगितलं होतं की हा जो अवैध व्यवसाय वाळू सिलिका व्यावसायिक करताय त्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यांचं साटेलोटं अधिकाऱ्यांबरोबरती आणि सत्ताधाऱ्यांबरोबरती आहे आणि त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, ह्या ही आमची भूमिका होती. आणि प्रशासनाचा कर ते मोठ्या प्रमाणात चुकवत आहेत असा आमचा पूर्णपणे त्यांच्यावरती आरोप होता. त्याच्यामुळे आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात ज्या गोष्टी थोड्याफार मला क्लिअर करायच्या आहेत त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो. खरं म्हणजे दोन कंपन्यांकडे या कासार्डे सिलिका मायनिंगचं लीज आहे आणि त्या लीजप्रमाणे तिथले ते दो दोन पासधारक इतरांना पास देत असतात आणि त्या ठिकाणची सिलिका व्यवसाय चालतो. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या सातबारावरती समजा मायनिंगचा व्यवसाय करण्याचा अधिकार त्या एम एम सीला किंवा त्या सोसायटीला आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाहेर सुद्धा सिलिका काढली जाते अशा व्यावसायिकांकडनं आणि ती अवैध व्यवसाय व्यावसायिक वाळू कोल्हापूरसारख्या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी अशी विकली जाते. म्हणजे ज्या गोष्टीचा आपण करच भरत नाही आहोत, ज्या गोष्टीचा शासनाकडे कर न भरता ती सिलिका वाळू पूर्णपणे परजिल्ह्यात विकली जाते, असा अवैध व्यवसाय त्या ठिकाणी सुरू आहे. इको सेन्सिटिव्ह झोन नाग सावंतवाडी म्हणून त्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि त्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये सुद्धा असे अवैध वाळू व्यावसायिक बिनरोजपणे, राजरोसपणे त्या ठिकाणी सिलिका काढत आहेत आणि ती सिलिका म्हणजे ती सिलिका काढत आहेत आणि त्या सिलिकावरती कुठचाही निर्बंध या खाणी विभागाचा असेल या तहसीलदार महसूल विभागाचा असेल नाही, त्याने राजरोसपणे ते काढतात आणि रात्रीची ती वाहतूक करतात आणि बऱ्यापैकी वाहतूक त्या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनचा एक विषय असेल म्हणजे नाग सावंतवाडी सारख्या ठिकाणी. आणखीन एक विषय असेल की आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे की दोन हजार एकोणीस पासून आणि दोन हजार आतापर्यंत तुम्ही किती जणांवरती दंडात्मक कारवाई केली, अशी त्यांनी जवळजवळ सात आठ दहा लोकांवरती दंडात्मक कारवाई केलेली आहे की अवैध वाहतूक काढण्याबद्दल त्यांनी जवळजवळ एक कोटीचे, कोणाला तीस लाखाचे, कोणाला बत्तीस कोटीचे असे दंड मारलेले आहेत. आणि त्या दंड मारल्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर त्यांची वसुली झाली आहे का, हा मी प्रश्न त्यांना विचारलेला आहे. त्या किती कारवाई त्यांच्यावर झाली त्याची आम्ही त्यांच्याकडे प्रत मागितलेली आहे. आणि अशा व्यावसायिकांना जर शासनाचे थकीत जवळजवळ बत्तीस कोटी, एक कोटी म्हणजे चाळीस एक कोटी रुपये कासार्डा मायनिंगमधनं यायचे आहेत, ते चाळीस कोटी रुपये तुम्ही कसे वसूल करणार? नायब तहसीलदार म्हणून, खनिकर्म विभाग म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही कसे वसूल करणार हे आम्हाला माहिती पाहिजे आणि ती माहिती तुम्ही द्यावी आमच्याकडे, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि ही दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावरती सातबारावरती बोजा चढवला आहे काय तुम्ही, त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा चढवला आहे काय अशा अवैध वाळू व्यावसायिकांवरती, हा आम्ही त्यांना प्रश्न विचारलेला आहे. आणि हे कारवाई जर लवकरात लवकर नाही झाली तर शिवसेनेतर्फे आंदोलन छेडलं जाईल, हे आम्ही त्यांच्याकडे भूमिका मांडलेली आहे. खरं म्हणजे एक आणि अनेक गोष्टी आहेत अशा. एक मी एक सातबारा तुम्हाला वाचून, पासष्ट सहा उत्तर दक्षिण गावठण या हा सातबारा आहे, याच्यावरती तहसीलदारकडून महसूल विभागाकडनं दंडात्मक कारवाई केली गेली होती, पण आजही त्या सातबारामध्ये उत्खनन चालू आहे. म्हणजे ही ही मुजोरी कितपर्यंत? परत पासष्ट ऑब्लिक सहा उत्तर दक्षिण गावठण अशा सातबारावरती दंडात्मक कारवाई होऊन सुद्धा त्या सातबारातील जमिनीतील अजून उत्खनन चालू आहे.
काय सातबाराचं नाव?
म्हणजे ही किती मुजोरी आहे. प्लस एका ठिकाणी असा आहे की ज्या महसूल विभागाने एक साठा जप्त केला होता, असा ढीग होता साठ्याचा आणि त्या ढिगावरती जप्ती आणली होती, तो जप्ती केलेला साठा सुद्धा ते विकतायत वाळू व्यावसायिक. म्हणजे किती माफियाचं राज्य त्या कासार्डा ठिकाणी आहे हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ते महसूल विभागाने मारलेला जप्त केलेला साठा सुद्धा विकू शकतात, असं काही विकू शकतात मग ते. म्हणजे अशा अशा अवस्थेत कासार्डे मायनिंग व्यवसाय चालू असताना पालकमंत्री महोदय आमचे सांगतायत की आम्ही अवैध व्यवसाय चालू देणार नाही. मला त्यांना प्रश्न एवढाच विचारायचा आहे की तुम्ही चालू देणार नाही म्हणजे काय करणार आहे? तुम्ही आधी पहिलं मान्य केलं की sindhudurg जिल्ह्यात अवैध व्यवसाय चालू आहे, हे त्यांनी पहिलं मान्य केलं पालकमंत्री बसल्यावर, आणि आता व्यवसाय चालू देणार नाहीत. आता जवळजवळ त्यांना बसून पालकमंत्री होऊन मंत्री होऊन महिना झालेला आहे, तरी पण असे अवैध व्यवसाय जर चालू असतील तर ह्याला कोण जबाबदार आहे? अधिकारी जबाबदार आहे की तुमचा त्याच्यावरती वरदस्त आहे? हा प्रश्न खरं म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे असे जर अवैध व्यवसाय तुम्हाला दाखवून सुद्धा तुम्ही चालू ठेवत असाल तर सिंधुदुर्गाची परिस्थिती पुढची काय होणार आहे? मी एक उदाहरण तुम्हाला देईन की कसं होतं, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असाल की एखादा अधिकारी ना कडक म्हणून येतो की मी किती कडक आहे आणि सगळे धंदे अवैध धंदे बंद करतो आणि मग नंतर परत असेच धंदे अधिकाऱ्यांमार्फत खोलले जातात जास्त हप्ते घेऊन. असा हा प्रकार आहे का? हा पालकमंत्री जाहीर करावा. कारण जर तुम्ही अवैध धंदे बंद करणार म्हणताय आणि जर अवैध धंदे या ठिकाणी चालू राहत आहेत तर तुमचे हप्ते डबल झाले आहेत म्हणून हे चालू राहत आहेत का? फक्त कॉलर हे करायची आणि अवैध धंदे चालू बंद म्हणायचं, पण अवैध धंदे अजूनही या sindhudurg जिल्ह्यातले बंद झालेले नाही आहेत. त्यामुळे पालकमंत्री यांनी याच्यावरती लक्ष ठेवावं आणि हे प्रशासनाचे पैसे हे वसूल करण्याचं महसूल विभागाची जबाबदारी आहे, त्या विभागाने ते पैसे वसूल करावेत, नाहीतर ह्याच्या पुढचं आंदोलन मोठं असेल. आम्ही त्यांच्याकडे ती माहिती मागवलेली आहे. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातनं हा आमची प्रेस आहे आणि खरोखरच ह्या पालकमंत्र्यांचे पालकमंत्री असतील, अधिकाऱ्यांचे असतील, दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असू नयेत, ते एकसारखे असावेत आणि ह्या अवैध व्यावसायिकांवरती त्यांनी कारवाई करावी अशी आम्हाला तुमच्या मार्फत त्यांना आम्ही विनंती करत आहोत आताच्या आताच्या याला. आणि असा अवैध व्यवसाय म्हणजे ही जी राजरोसपणे जी वाळू काढली जाते त्याच्यावरती कुठेतरी आळा बसावा आणि प्रशासनाची.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.